नमस्कार दादा, कुठला?
मोडली.
मोडनिंबचा, खुद्द मोडनिंबचा जाव. बर, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. किती म्हशी आहे त्या आज?
शांती दहा आहेत.
दहा आहे त्या का? कुठल्या कुठल्या व्हरायटी आहे त्या म्हशीच्या?
पंढरपुरी, मुरा.
बर, प्युअर पंढरपुरी मुराच.
प्युअर पंढरपुरी मुरा.
बर, हे तुमच्या गल्लीच आहे?
हा, आपली.
किती वेळ आहे?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्यात आहे. दाताला कशी आहे?
सहा दात आहे.
सहा दात. किती सांगता ही किंमत?
तर किंमत सांगा ना, पासष्ट आहेत.
पासष्ट. बर, किती चालते दुधाला?
सकाळ साडेतीन, संध्याकाळी तीन.
बर, किती दिवस झाले येऊन?
तीन एक दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले ते. बर, फायनल काय?
फायनल छप्पन हजार द्यायचे.
छप्पन हजाराला द्यायची. ही किती वेळात आहे?
पहिला आहे.
पहिला रो. किती दिवस टाइम आहे?
पंधरा साहेब.
पंधरा दिवस. हिचं किती सांगताय?
साठ हजार.
साठ हजार. बर, फायनल कितीपर्यंत सोडायचे?
पंचावन्न पर्यंत.
दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात. ही किती वेळात आलाय?
ही तिसऱ्या ताजे.
तिसऱ्या ताजी. हिचं किती सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दाताला कसे?
जुळी आता गडदात.
जुळले. हिचं किती सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. हिचं किती सांगताय?
तिथे एक वीस सांग.
एक लाख वीस हजार. किती वेळात आलाय?
दुसऱ्या ताजे.
दुसऱ्या. कुठली जात आहे ही?
ही मोरा आहे.
मुरा.
मोरा आहे, मोरा.
कितीपर्यंत सोडणार आहे फायनल?
एक लाख पाच पर्यंत.
एक लाख पाचपर्यंत. पहिल्या हाताला किती चालली आहे का अंदाज?
सहा लिटर तुझा पहिला.
पहिल्या हाताला सहा लिटर आहे. ही किती वेळात आलाय?
ही चौथ्या ताजे.
चौथ्या हाताला आहे. किती दिवस टाईम आहे?
दहा पर्यंत आहे अजून.
दहा बारा दिवस. दाताला कसे?
जुळी ती बी.
जुळले. बर, किती सांगता हे किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काय गेल्या हाताला किती चालली आहे का अंदाज?
चार साडेचार लिटर दूध आहे.
चार साडेचार लिटर चालली आहे. ही किती वेळात आलाय?
ही तिसऱ्या ताजे.
तिसऱ्या हाताची. दाताला कसे?
सहा दात आहे.
सहा दात. हिचं किती सांगताय किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. ही किती वेळात आलाय? हे दुसऱ्या हाताची.
ती ती दुसऱ्या ताजे.
हिची किती सांगताय किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी. दाताला कसे? दाताला करदात आहे.
दादा कडे दात आहे.
ही किती येत आहे?
दुसऱ्या ताजे.
दुसऱ्या हाताची. दाताला कशी?
सहा दात.
सहा दात. ही किती सांगताय?
एक पाच. प्युअर पंढरपुरी. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
संतोष महादेव पवार, मोडनिंब मोडनिंब, चौऱ्याऐंशी एकवीस एकोण एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न.
संतोष महादेव पवार, मोडनिंब. चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न. काय म्हशी कोणत्या कोणत्या बोलीवर जात आहे?
म्हशी सडबांडाच्या सडबांड बाहेर बाहेर पडलं फोटो दाखवला की म्हैस रिटर्न.
सड भांड्याच्या. भांड्याची कशी बोली? बर, आणि सडाची
सडमुख असलं का म्हैस रिटर्न, पैसे माघारी.
रिटर्न, पैसे माघारी.
हा
तर अं, ह्या गाय आपल्याला गोठ्यावर पण भेटतात का?
भेटतील की भेटतील की मोडली मध्ये आलं का फोन लावायचा की आज भेटतील असेल.
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे मुर्रा व पंढरपुरी या दोन जातीच्या म्हशी आहेत व म्हशी ही चांगल्या देखण्या आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना ह्या म्हशी आवडल्या असतील तर त्यांनी कृपया ह्यांच्याशी संपर्क साधावा. तर हे प्रॉपर मोडनिंबचे आहेत. जर मोडनिंबमध्ये येऊन त्यांना कॉल केला तर ते तुम्हाला गाय दावू शकतात. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार, बोला.
कुठला आहे?
जाधववाडीचा आहे आम्ही.
जाधववाडी, अं, माढा तालुका.
जाधववाडी, माढा तालुका, मोडलिंबच्या शेजारी, व्यापारी आहे.
बर, व्यापारी काय शेतकरी? व्यापारी आहे.
हा, सहा आहे आपल्या.
किती आणले त्या म्हशी? सहा आहेत त्या.
हा, मुरा आपल्या गौराळूमध्ये आहे त्या.
कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत त्या? बर, हे मुरा किती येताचे?
ती तिसरी येताचे,
तिसऱ्या येताचे. किती सांगतो याचं?
तिथे दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार. दाताला कशी आहे?
दाताला संपले, कडदात करतात.
कडदाते. गेल्या येताला किती किती चालली आहे?
तिला आठ आठ लिटरच्या बोलीत द्यायची,
एका टायमिंगला आठ आठ लिटर.
सोळा लिटर दिवसात, पंधरा दिवस टाइम आहे अजून.
बर, काय पंधरा दिवस टाईम आहे. काय फायनल कितीपर्यंत सोडणार?
व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल इकडे तिकडे.
बर, ही किती येताचे?
ही दुसरी येताची,
दुसऱ्या येताचे. दाताला कशी आहे?
ही दाताला संपली, पण कडदात करते.
संपली.
हा,
बर, हिचं किती सांगतोय?
तिला दोन दहा,
दोन दहाच. या किती पिळी आहे
तिला पण सोळा सतरा लिटर दूध आहे दिवसात,
<coughs> दिवसाचं? बर, व्यवहाराला बसल्यावरच कमी जास्त.
कमी जास्त.
बर, ही किती येतात आहे?
ही तिसरी येतात आहे,
तिसऱ्या हाताला आहे. दाताला कसा आहे?
दाताला संपलेली आहे.
संपली आहे.
तिला पण तेवढंच दूध आहे,
पंधरा सोळा लिटर.
सोळा सतरा लिटर.
बर, किती किंमत सांगतोय किती हिची?
तिला दोन वीस.
दोन लाख वीस हजार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तिन्ही पण मुर्रा जाती आहेत. दोन लाख दहा, दोन लाख वीस हजार रुपये ह्या गायींची किंमत, म्हशींची किंमत आहे. तर ह्या गायी एका टायमिंगला दिवसाचं दिवसाचं सोळा सतरा लिटर दूध आहे. तर दादा, सोळा सतरा लिटर बोलीचं दूध देणार?
बोलीच बोली बोलीच, घरी आपल्या काढून घेऊन उद्या चालेल.
बोलीतच. बर, किती किती टाइम?
गोठा आहे आपला जाधववाडीला. दहा हजार इसर द्यायचा आहे, घरनं पिळून न्यायचं आहे, काय
बर, दहा हजार सर देऊन घरनं पिळून घेऊन जायचे.
घेऊन जायचं, व्यवहार झाला का ही दिशी मत नाही त्या.
बर, हे दिशी नाही त्या. हे किती वेताचे?
ही तिसरी हाताला,
तिसऱ्या येताचे.
ही तिसरी हाताला दहा दिवस टाइम आहे हिला अजून.
बर, किती दिवस टाइम? बर, दाताला कशी आहे?
दाताला कडदात करते.
कडदात. किती किंमत सांगतोय?
ती सांगाय पंच्याऐंशी आहे.
पंच्याऐंशी.
ती पार्टी आहे,
पार्टी मुरा आहे.
दीड महिन्याची येते ती.
दीड महिना.
चार चार लिटर दूध चालू आहे आता सध्या.
बर, दाताला कशी आहे?
दाताला कडदात करते.
कडदात. किंमत किती सांगतो हिचे?
ही सांगायला साठ आहे.
साठ हजार. बर, ही गवळारू?
ही सहा दात आहे.
सहा दात आहे.
सहा दात, दुसरी हाताला आहे.
दुसऱ्या हाताला.
चार चार लिटरच्या बोलीत दिला.
बर, किंमत किती?
ही सव्वा लाख.
सव्वा लाख. याला किती टाईम आहे अजून?
दहा दिवस गेली येतात.
दहा दिवस. तर अं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगितलं द्या.
माझं नाव कुलदीप चव्हाण, राहणार जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर बर
फोन नंबर त्र्याऐंशी एकोणतीस तीस तीस झिरो सात.
बर. अं, फक्त इथं दावणीलाच म्हशी येतात का घरी पण आहेत?
नाही, गोट्यात पण असते त्या घरी.
बर, जाधव गोट्यावर.
जाधववाडी.
बर बर. किती गायींचा गो- म्हशींचा गोठा आहे?
आपलं व्यापार आहे, कमी जास्त असं दहा पंधरा म्हशी असते काय.
बर, चालतंय. शेतकरी मित्रांनो, ह्या दाद्याकडे अं, मुर्रा आणि गवळारू या दोन जातीच्या गाया आहेत आणि ह्या दाद्याचं म्हणणं आहे की तुम्ही मला फक्त दहा हजार इसार द्या आणि म्हशी घेऊन जावा व मी सांगतोय तेवढं दूध पिळलं तरच पेमेंट करा, नाही तर माझ्या म्हशी माघारी आणून घालवा. जर कोणाला शेतकरी मित्रांना ह्या म्हशी आवडल्या असतील तर त्यांनी ह्या दाद्याशी संपर्क साधा. हे दादा मोडनिंबच्या शेजारी जाधववाडी म्हणून गाव आहे, तेथील आहेत. <coughs> धन्यवाद दादा.
धन्यवाद.